बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. देगलूर शहरात हजरत जियाउद्दीन रफाई रहमतुल्ला यांच्या समर्थनात महाराष्ट्रातील मुस्लिम समुदायाने रक्तदानाचा उत्साहाने सामाजिक कार्य केला. 2023 मध्ये 467 रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले होते, ज्यामुळे या वर्षी सुद्धा 365 पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केले. मुस्लिम समुदायाच्या सदस्यांनी वेळोवेळी रक्तदानाच्या शिबिरांचे आयोजन केले, ज्यामुळे प्रत्येक जाती जमातीच्या व्यक्तींना उपयोगी पडणारा रक्तदान असा संदेश पोहोचला. या रक्तदानाच्या शिबिरांना महाराष्ट्रातील मुस्लिम धर्मगुरू, सामाजिक कार्यकर्ते आणि डॉक्टर्सने विशेष महत्त्व दिले. रक्तदानाच्या शिबिरांना यशस्वी करण्यासाठी मुस्लिम समुदायातर्फे तरुण प्रतिस्पर्धात्मक उत्साह दिसला. या कार्यात महत्त्वाचे योगदान देण्यासाठी मुस्लिम धर्मगुरू, सामाजिक कार्यकर्ते आणि डॉक्टर्स उपस्थित होते.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये रक्तदान शिबिराचं या ठिकाणी मुस्लिम समुदायातर्फे आयोजन करण्यात आलेलं आहे. जिया रफाईदीन रहमतुल्ला आले यांच्या नावाखाली या दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा ब्लड कॅम्प ठेवण्यात आलेला आहे. आणि गेल्या वर्षी आपण पाहत असाल की देगलूर शहरामध्ये सर्वात जास्तीचं ब्लड डोनेट या ठिकाणी मुस्लिम समुदायातर्फे करण्यात आला होता. 467 रक्तदात्यांनी रक्त देऊन या ठिकाणी आपलं कर्तव्य बजावलं होतं. आणि आज आपण पाहू शकतो, आज आमच्यासोबत संपूर्ण धर्मगुरू या ठिकाणी उपस्थित आहेत, सामाजिक कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत, जे या ठिकाणी की जे गेल्या वर्षी रक्तदान घेण्यात आलं होतं, या वर्षी सुद्धा घेण्यात आलं. यावर्षी आगळा वेगळा ह्याच्यामध्ये काय राबविण्यात येत?
अल्हम्दुलिल्लाह, ये सिलसिला 3 साल से तसलसल के साथ चल रहा है. अल्हम्दुलिल्लाह, जिन हस्तियों के याद में ये मजलिस और ये खून अतिया कैंप का सिलसिला शुरू हुआ था, अल्लाह तबारक व तआला ने इसको हर तरह की कामयाबी के साथ वाबस्ता फरमाया और खुसूसन हमारे शहर के नौजवान हमारी एक आवाज़ पर लब्बैक कहकर अपनी ज़िंदगी का अनमोल खून, जिसके ऊपर इंसान की ज़िंदगी का दारोमदार है, हमारी एक आवाज़ पर पूरे नौजवानान देगलूर अपने ज़िंदगी और सांस से वाबस्ता खून कौम और मिल्लत की फलाह और कौम और मिल्लत के अफराद की ज़िंदगी की बका के लिए अपना खून अतिये के तौर पर अल्लाह के हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ज़रिए से अल्लाह ने अपना फरमान कुरान करीम में बयान फरमाया है, वमन अहयाहा फ़कअन्नमा अहयन नास जमीआ, जिसने एक जान बचाई गोया उसने तमाम इंसानियत की जान बचाई। तो अल्हम्दुलिल्लाह ये सिलसिला तसलसल के साथ 3 साल से चल रहा है। हम तमाम ही शहरियान देगलूर और तमाम सियासी, कौमी, मिल्ली हर तरह के मैदान से वाबस्ता अफराद के हम ममनून व मशकूर हैं।
या समुदायातर्फे.
आपसे हमारी दरख्वास्त है कि इसी तरह इत्तेहाद और इत्तेफाक के साथ हमारे साथ जुड़े रहें।
आज देगलूर शहरामध्ये हजरत शाह जियाउद्दीन रफाई रहमतुल्ला आले यांच्या समर्थनार्थ, स्मरणार्थ आणि आमचे धर्मगुरू मौलाना अनिसुर रहमान साहब, ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक काझी तन्वीर साहब आणि काँग्रेसचे आमचे नेते कैलासवासी कैसर देशमुख आणि आमचे मोठे बंधू कैलासवासी सय्यद निसार साहेब यांच्या स्मरणार्थ ही रक्ताची महाशिबिर ठेवण्यात आलेली आहे. आतापर्यंत जवळपास 250 लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि यापुढं 10 वाजेपर्यंत आम्ही हे रक्तदान शिबिर चालू ठेवणार आहोत. आमचा एकच उद्देश आहे की ह्या रक्त साठा जमा करण्यामागचा हेतू आहे की जे गोरगरिबांना आज रक्त भेटत नाही त्यासाठी त्यांना रक्त पुरवठा कमी पडू नये म्हणून आम्ही हे महारक्तदान शिबिर घेत आहोत. त्यासाठी ज्या ज्या लोकांनी रक्तदान केलेलं आहे त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो.
रक्तदान देगलूर शहरामध्ये कशा पद्धतीने होते?
देगलूर शहरामधून आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो. आमचं हे चौथं वर्ष आहे रक्तदान शिबिराचं. तर दरवर्षी आम्हाला 500 प्लस इथून बॅगा भेटतात. तर नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त रक्ताचे जर डोनेट जर कुठं जर मिळत असेल तर आम्हाला देगलूर शहरामधूनच भेटतं. आणि इथले सर्व नागरिकांना रक्तदानाचं महत्त्व माहीत आहे की रक्तदान केल्यानं कुणाचं तरी प्राण वाचू शकतो.
रक्तदान एका वर्षामध्ये किती वेळा करू शकते आणि किती वयागटातील आणि किती वयागटापर्यंत करू शकते?
रक्तदान हा 18 ज्याचं वय 18 पूर्ण झालं तो 18 वर्षापासून ते वयाच्या 60 वर्षापर्यंत रक्तदान करू शकतो आणि दर 3 महिन्याच्या नंतर रक्तदान करता येते, 3 महिन्याच्या अगोदर नाही.
रक्तदान केल्यानं त्याला त्याचं काय शरीराला फायदा होणार आहे?
हा रक्तदान केल्याच्या नंतर आहे की नाही त्याची जे अंगामध्ये जे गरमी असे जे प्रमाणात रक्ताचे क्लॉट होणारे असतात किंवा हार्ट अटॅकचे जो पेशंट असतो त्याचे जे रक्ताच्या गाठी तयार होतात ते रक्तदान केल्यामुळे ते कमी प्रमाणाचे होतात, म्हणजे त्याला अटॅकचा धोका कमी होतो.
म्हणताना रक्तदान केल्यानंतर जे आरोग्यावर परिणाम होण्याचे असतात ते कमी होतात, आरोग्य चांगलं असतं.
हो, चांगलं.
मग याच्यामध्ये मॅडम आपण काय सांगणार की याच्यामध्ये महिलांनी सुद्धा सहभाग घ्यायला पाहिजे?
अवश्य, महिलांनी सुद्धा रक्तदान करायला पाहिजे. याचा फायदा महिलांना पण खूप होतो. रक्तदानामुळे रक्तदान प्रत्येक 3 महिन्याला महिलेने केलं पाहिजे, जर ती फिट असेल.
आपण या ठिकाणी पाहू शकता, तरुण आणि महिला या दोन्ही रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान हा खूप चांगला श्रेष्ठ दान असतो आणि रक्त दिल्यानंतर आपला शरीर सुद्धा निरोगी होतो आणि दुसऱ्याला सुद्धा त्याचा जे आपलं रक्तदान असते त्याच्यामुळे त्याला सुद्धा उपयोग होतो आणि त्याचा सुद्धा याच्यामध्ये फायदा होते आणि आपल्या शरीरामध्ये जे जीवजंतू असतील, जे वाईट परिणाम होणारे असतील ते सुद्धा कमी होऊ शकतात. रक्तदान दिल्यामुळे माणूस खूप चांगल्या पद्धतीचं जीवन जगू शकतो आणि त्याच्या आरोग्यावर कोणताही परिणाम होत नाही आणि तो निरोगी असतो आणि चांगला फिट सुद्धा राहू शकतो. अशा पद्धतीने आज आमच्यासोबत डॉक्टर साहेबांनी आपलं मनोगत व्यक्त केलेला होता आणि खूप चांगल्या पद्धतीनं देगलूर शहरामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये 16 तालुक्यापैकी देगलूर हा एकमेव असा तालुका आहे ज्या ठिकाणी सर्वात जास्त रक्तदान दिला जातो आणि रक्तदान हा श्रेष्ठ दान असतो. सर्वांना माहीत असल्यामुळं ते खूप चांगल्या पद्धतीचं रक्तदान देगलूर शहरामध्ये होत आहे असं सुद्धा डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन माझ्यासोबत मी साग पडेल, NCN news TV, Deglur.